C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
जिल्ह्याची राजकीय राजधानी असलेल्या Chikhli नगराध्यक्ष पदासाठी सर्वच राजकीय पक्षांनी आपला झेंडा फडकवण्यासाठी कंबर कसली असून यामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली आहे. यात रोज नवनवीन नावांची भर पडत आहे. Chikhli नगराध्यक्ष पदासाठी विविध नावांची चर्चा शहरात रंगत असून यामध्ये Ambika urban multistate cooperative credit सोसायटीचे अध्यक्षा डॉक्टर संध्या कोठारी, श्रीराम नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष माजी नगरसेवक पंडितराव देशमुख यांचे नाव आघाडीवर आहे. डॉक्टर संध्या कोठारी या मागील अनेक वर्षांपासून कोठारी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णसेवा करीत असून विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. त्यांचे पती ॲडव्होकेट विजय कोठारी यांचा देखील चांगला जनसंपर्क असून भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांचे पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी देखील चांगले संबंध आहेत. तर डॉक्टर संध्या कोठारी यांचे दीर अजय उर्फ बाळू कोठारी यांनी देखील धनश्री पतसंस्थेच्या माध्यमातून शहरातील हिंदू स्मशानभूमीच्या सौंदर्यीकरणाचे काम केले असून अत्यंत मनमिळाऊ स्वभाव असल्याकारणाने त्यांचा देखील दांडगा जनसंपर्क आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोठारी परिवार हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी नाळ जुळलेला परिवार असून संघाचे बाळकडू त्यांच्या अनेक पिढ्यांपासून त्यांच्या रक्तामध्ये आहे. माजी नगरसेवक, विरोधी पक्षनेते, भाजप शहराध्यक्ष अशी अनेक पदे पक्षामध्ये भूषवणारे श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष पंडितराव देशमुख यांनी देखील आपला दावा पुढे केला असून पक्षाने संधी दिल्यास निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी आहे. दादा या टोपण नावाने ओळखले जात असलेले पंडितराव राजकारणातील खरोखरच दादा आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षवाढीसाठी त्यांनी काम केले असून ज्या काळात Chikhli नगरपालिकेमध्ये भाजपाचे केवळ बोटावर मोजण्याइतके नगरसेवक निवडून येत होते त्यावेळी त्यांच्यामध्ये पंडितदादा यांचा समावेश होता. सर्वसमावेशक राजकारण हा पंडितदादा देशमुख यांचा राजकारणाचा मूळ गाभा आहे. श्रीराम नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक गरजूंना आर्थिक स्थैर्य देण्याचे काम त्यांनी केले असून जुने गाव स्मशानभूमीच्या विकासामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. पक्षाचे निष्ठावंत सेवेकरी म्हणून त्यांचा उल्लेख करण्यात येत असून आगामी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढण्याची त्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे व त्या दृष्टिकोनातून गाठीभेटी देखील ते घेत आहेत. एकंदरीत आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी Chikhli चे राजकारण चांगलेच तापले असून ऐनवेळी डॉक्टर संध्या कोठारी की पंडितराव देशमुख दोघांपैकी कोण बाजी मारणार हे लवकरच कळेल. तूर्त एवढेच. C C N news editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.